नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूयात काकडीचे थालीपीठ. कद्दूचे तर सगळेच बनवतात, पण आज आपण काकडीचे थालीपीठ कसे बनवतात हे बघूयात. त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेली काकडी बारीक किसून घेतली आणि दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्यात थोडंसं कढीपीठ मिक्स करून घेतलं आहे. पिठाचे प्रमाण हे कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकतो. आणि त्यामध्ये किसून घेतलेली काकडी मिक्स करत आहे. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि त्यासाठी पूर्ण आधी मिक्स करून घ्या. आणि त्यामध्ये मी थोडे मी थोडा ओवा टाकून घेतला आहे आणि कांदा टाकून घेतला आहे. कांदा हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवे तर स्किप पण करू शकता. आणि त्यात मी लसूण घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये मी थोडं लाल तिखट घातलं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचं ठेचा पण घालू शकता. अगदी कलर येण्यासाठी थोडी हळद घातली आहे आणि एक चम्मच जिरे टाकलेले आहेत आणि बारीक चिरून कोथिंबीर घातली आहे. आणि छानपैकी मिक्स करून घेऊयात. पाणी आधी घालायचे नाही, कारण काकडीमध्ये आधीच पाणी असतं. आधी छानपैकी आपण मिक्स करून घेऊ आणि लागले तर वरून पाणी घालूयात. कद्दूचे धपाटे तर छान लागतात, पण काकडीचे धपाटे तुम्ही नक्की करून पहा. पाणी बसेल एवढे सैलसर पीठ मळून घ्या. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि मीडियममध्ये करून घ्या. बघू शकता. आणि एका स्वच्छ कपड्यावर आपण थालीपीठ थापून घेऊयात.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. तवा मी गरम करायला ठेवला आहे आणि तेल पण लावून घेतलं आहे, का तर थालीपीठ आपल्या तव्याला चिकटणार नाही. हळूवारपणे मी तव्यावर थालीपीठ टाकून घेतले आहे. वरतून देखील आपण थोडं तेल लावून घेऊया. थालीपीठ म्हणले की तेल आलेच, कारण तेलामुळे टेस्ट अधिकच छान लागते. तुम्ही डायटिंगवर असेल तर तेल स्किप करू शकता. छानपैकी खरपूस दोन्ही साईडकडून आपण भाजून घेऊयात. असे सगळे थालीपीठ मी करून घेतले. बघू की बघू शकता तुम्ही किती अगदी झटपट होणारे हे थालीपीठ. खायला पण मुलांना खूप आवडतं. आणि छानपैकी मी पूर्ण थालीपीठ बनवून घेतले आहे. यासोबत तुम्ही दही किंवा टोमॅटोचा सॉस किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. चला तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ही थालीपीठ करून पहा.